नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं संविधान वाचन कार्यक्रम संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधान दिनानिमित्त खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतन नरोटे आणि जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, विनोद भोसले, प्रमिला तूप लवंडे, देवाभाऊ गायकवाड, हेमा चिंचोळकर, सागर उबाळे, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकी पंडला, अनिल मस्के, युवराज जाधव, हारून शेख, सिद्धाराम चाकोते, मधुकर आठवले, शिवशंकर अंजनालकर, विवेक कन्ना, गिरीधर थोरात, उपेंद्र ठाकर, शोहेब कडेचूर, शिवाजी साळुंके, संघमित्रा चौधरी, रेखा बिणेकर, शोभा बोबे, रुस्तम कंपली आदी उपस्थित होते.